नमस्कार मित्रांनो, आम्ही डायन चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. पण नवीन असेल तर आधी चॅनल सबस्क्राईब बटन दाबा. व्हिडिओ अतिशय भन्नाट होणार आहे. मित्रांनो, आज वडगावकरांचं मैदान पार पडलं, ओपन मैदान. तर मित्रांनो, ह्या मैदानात तब्बल 550 गाडी आली होती आणि तब्बल 70 गट पार पडलं. मित्रांनो, मैदान अतिशय सुंदर पार पडलं. पल्ला भरपूर मोठा होता. मित्रांनो, सकाळ मैदान चांगलं चालू होतं आणि पुढं बी गाड्या थांबायला भरपूर जागा होती. कुठली भांडणं नाही, कुठलं काय नाही. निकाल परफेक्ट म्हणजे परफेक्ट मित्रांनो, निकाल आज जो काही घोषित झालं, असं कुठल्या ना कुठल्याही गरीब मालकावर अन्याय केलाय. मित्रांनो, 70 गट पार वाढलं, टोटल सेमी 9 झालं. प्रत्येक सेमीमध्ये लढत बघायला भेटली आपल्याला. आज बकासूरची गाडी कडन होती, मैब्या बकासूर होता, कॉकटेल होता, गर्निकाचा राजा होता, सुंदर होता, आपला सर्जा होता, अनेक नामांतिक श्रीकाची रायफल, मित्रांनो, अनेक नामांतिक बैल ह्या मैदानात उपस्थित झाले होते. मित्रांनो, घडलं काय नक्की? मित्रांनो, सेमी अतिशय बकासूरची गाडी 3 नंबर सेमीमध्ये होती आणि कडन गाडी अतिशय तुफानी गाडी कडन पळली. अजिबात पब्लिकनं कालवा केला नाही, काय नाही. हे फायनल पात्र झाले. कॉकटेल सुद्धा बी थोडं घासाघाशीत होता, पण कॉकटेलनं बी सुट्टा निकाल घेतला. तब्बल दोन गाड्यामध्ये लढत झाली, गर्णिकेचा राजा आणि दुसऱ्या गाडीमध्ये. गर्णिकेचा राजा मागं पळत होता आणि तब्बल थोडक्यात तोंडावर निकाल गर्णिकेच्या राजांनी घेतला. मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान हा बैल गर्णिकेतून येतो. मित्रांनो, एवढ्या लांबून लांबून येतात. त्यांना आज खरोखर आज जुळाचं पारणं फेडलं सेमीमध्ये. लास्ट सेमीमध्ये लखन होता. मित्रांनो, काय झालं लास्ट सेमीमध्ये, 9 मध्ये काय झालं कोणालाच काय कळलं नव्हतं लवकर. मित्रांनो, झेंडा पडस्तोर जो सुट्टी मेकर होता लखनचा, त्याचा नेमकाच पाय पुढे पडला. नेमकाच पाय पुढे होता, सुट्टा निकाल झेंडा पंच पडला. लखन सुट्टा निकाल घेतला, पण नक्की कळालं नव्हते काय झाले, कोणाला निकाल दिलाय. तर मित्रांनो, कॅमेरा बघितला, खालचा कॅमेरा बघतानाच नेब्बल झेंडा पडाला आणि पुढे पाय पडाला. त्यामध्ये रिक्सर एवढी मोठी गाडी असून लखनला बाद करण्यात आली आणि दुसऱ्या गाडीला निकाल देण्यात आला. मित्रांनो, फायनलला 9 गाड्या आल्या होत्या. फायनलला 9 गाड्या आल्या, नक्की काय झालं? अंधारात भरपूर पडला होता मित्रांनो, लाईटाचा उजेड कमी होता, पण नेमकं काय झालं हे कोणालाच कळलं नाही. मित्रांनो, तब्बल 9 गाड्या पळणार होत्या ह्या फायनलमध्ये. तब्बल 9 गाड्यामध्ये 6 गाड्या फॉल झाल्या. कोण कोणाच्या मध्ये शिरलं, कोण कोणाच्या पलीकडे शिरलं, कोण फॉल झालं, कोण खालीच फॉल झालं, मित्रांनो, काय कोणाला काय कळलंच नाही मित्रांनो. आणि 3 गाड्याला निकाल देण्यात आला मित्रांनो. मित्रांनो, 6 गाड्याचा उज्जैन निकाल देण्यात आला. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे, जो अंधारा पडतोय हे तुम्ही वेळ करू नका, सकाळी येण्याचा लवकर प्रयत्न करा. का तर बैलगाडी मालकांवर तुम्हाला बक्षीस आहे तेवढं भेटणारच आहे. तुम्हाला बक्षीसमध्ये 1 रुपया कुठलीच कमिटी आणि कुठलंच म्हणजे कुठलंच काम समालोचक अतिशय सुंदर काम करत असेल, झेंडा पंच अतिशय काम करत, तुम्ही बैलगाडी मालकांना सहकार्य केलं पाहिजे. लवकर पाहिजे, थंडीची वेळ जाणवतं, पण तुम्हाला अंदाजाची फायनल गाड्याचं नुकसान होतं मित्रांनो. लांबून लांबून गाड्या येतात. मित्रांनो, मैदान अतिशय सुंदर पार पडत असते आणि चांगलं पडत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनल फॉलो बटन दाबा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.